केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रीय नार्कोटिक्स हेल्पलाईन मानस एकोणीसशे तेहतीस लॉन्च केले. मानस हेल्पलाईनद्वारे नागरिक अंमली पदार्थाच्या तस्करीची माहिती सामायिक करू शकतात आणि व्यसनमुक्ती आणि पुनर्वसनाच्या सल्ल्यासाठी दिवसाचे चोवीस तास नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोशी संपर्क साधू शकतात. त्याच पार्श्वभूमीवर Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांनी Navi Mumbai पोलीस आयुक्त Milind Bharambe यांची भेट घेतली व Navi Mumbai शहरात या अंमली पदार्थांना पायबंद घालण्यासाठी निवेदन दिले आहे. आत्ताची तरुण पिढी मोठ्या प्रमाणात व्यसनाधीन होत चालली आहे, त्याला कुठेतरी आळा बसावा यासाठी पोलिसांच्या माध्यमातून विशेष पथक नेमले जावे, जेणेकरून शाळा व कॉलेजचे विद्यार्थी अंमली पदार्थाच्या आहारी जाणार नाही. तसेच अशी घटना कुठेही आढळल्यास मानस वेबसाईटवर माहिती द्या, असे आवाहन देखील Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांनी केले आहे.
अंमली पदार्थ किंवा नार्कोटिक्स हे रॅकेट हे राष्ट्रीय सुरक्षेला धोका आहे आणि त्या माध्यमातून हे संपूर्ण रॅट रॅकेट हे पूर्ण देशामध्ये पसरलेलं असताना त्याचा त्याचा नायनाट करण्याकरता त्यांचे जे पूर्ण नेक्सेस आहेत, त्याची जी संपूर्ण चेन आहे ही तोडणं गरजेचं आहे. प्रामुख्यानं Navi Mumbai शहराचा जर आपण विचार केला तर एक वर्षाच्या कालखंडामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ जे डिस्ट्रीब्यूट करतात, मग ते नायजेरियन नागरिक असतील किंबहुना हे डिस्ट्रीब्यूट करणारे काही त्या ठिकाणी ज्या टोळ्या असतील, यांना पकडण्यात बऱ्यापैकी यश हे Navi Mumbai पोलीस कमिशनर यांना आलेलं आहे. परंतु अशा घटना होत असताना शाळेतले विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी किंबहुना काही मार्केटसारख्या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांना ह्या अंमली पदार्थांच्या सवयीमध्ये लावलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून हे अंमली पदार्थाचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं. जरी आपल्या महानगरपालिका Navi Mumbai क्षेत्रामध्ये किंबहुना Navi Mumbai शहरामध्ये ह्या कारवाया कमी झाल्या असल्या तरी देखील शाळेतल्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीच्या अंमली पदार्थांच्या व्यसनामध्ये कोणी खेचू नये याकरता सतर्क राहणं गरजेचं आहे आणि त्याकरता विशेष असं दक्षता पथक निर्माण करावं की जे शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये किंबहुना ज्या ठिकाणी अंमली पदार्थांचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं त्या ठिकाणी गस्त घालून त्यांचा पायबंद करणं गरजेचं आहे. ऐक कमिशनर साहेबांनी ते देखील आश्वासन केलंय की ज्या आवश्यक असलेल्या गस्ती किंबहुना तसे पथक तयार केले जातील आणि जो काही उरलेला जो हा नार्कोटिक्स अंमली पदार्थांचं जे डिस्ट्रीब्युशन करणारे घटक आहेत त्यांचा देखील पायबंद केला जाईल.
फक्त Navi Mumbai नाही तर काही डिस्ट्रीब्युशन करणारे जे भाईंदरसारख्या विभागामध्ये जे देखील घटक आहेत त्यांचा देखील शोध हा Navi Mumbai पोलिसांच्या माध्यमातून घेतला गेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. ही युवा पिढी किंवा लहान मुलं हे ह्याच्या विळख्यामध्ये येऊ नये याकरता पोलिसांच्या माध्यमातून प्रयत्न केले पाहिजेत, प्रशासनाच्या माध्यमातून केले पाहिजेत आणि एक खूप मोठा अवेअरनेस कॅम्पेन हा नागरिकांच्या मध्ये देखील निर्माण करणं हा देखील गरजेचं आहे. पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा राष्ट्रीय सुरक्षा किंवा नार्कोटिक्स डिपार्टमेंट असेल यांचीही जेवढी जबाबदारी आहे तेवढी नागरिकांची देखील जबाबदारी आहे. अशा कुठल्या घटना किंवा असं कोणी डिस्ट्रीब्यूट करतंय अशी जर त्यांना माहिती पडली तर ती मानस ही वेबसाईट आहे, तिथे त्याची माहिती दिली गेली पाहिजे. आणि नागरिकांनी देखील आपल्या मुलांचं वर्तन काय आहे, मुलांचं येणं जाणं कुठे आहे, मुलांच्या सवयी काय आहेत, ह्याच्यामध्ये झालेला बदल बदल हा देखील समजला पाहिजे. जर तिन्ही विभागाकडून जर एक योग्य पद्धतीचे प्रयत्न केले गेले तर ह्या अंमली पदार्थांच्या विळख्यामध्ये येणारे जी लहान मुलं आहेत किंवा जो तरुण वर्ग आहे यांना कुठेतरी रोख लावण्यामध्ये आपल्याला यश मिळू शकतं.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजमानचा रिपोर्ट, Navi Mumbai.